नमस्कार, कलाविष्कार या युट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे, मतदारांचे सहर्ष स्वागत. व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमांतर्गत आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. संचालक नाफेड भारत सरकार या पदावरती नियुक्त असणारे सर्वांचेच लाडके आणि सध्या चांदवड आणि देवळा या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या एक वर्षभरापासून ट्रेंडिंगमध्ये असणारं नाव म्हणजेच माननीय श्री केदारनाथ आहेर यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून नानांशी आपण या मतदारसंघाची सद्यस्थिती व भविष्यातील त्या संदर्भातील नानांचं व्हिजन जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. प्रथमतः नाना, आपल्या या व्हिजनमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
आपण बघू शकतो नाना की सध्या सगळीकडेच राजकीय वातावरण आपल्याला दिसतंय आणि गेल्या अनेक दोन पंचवार्षिक पासून हा जो काही मतदारसंघ आहे, चांदवड असेल देवळा असेल, तो भारतीय जनता पार्टीकडे त्याच्यावरती आहेत विद्यमान आमदार, त्यावरती माननीय श्री डॉक्टर राहुल दादा आहेर आहेत कार्यरत. तर येणाऱ्या काळामध्ये आपलंही नाव खूप सारं चर्चेत आहे आणि जनसामान्यांमध्ये अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांच्या प्रत्येकाच्या तोंडावरती सध्या एकच नाव आहे, ते नाव आहे माननीय श्री केदारनाथ आहेर. त्या दृष्टिकोनातून मी आज आपल्याशी संवाद साधणार आहे. विविध क्षेत्राबाबत आपल्याकडनं आपलं व्हिजन जाणून घेणार आहोत. सुरुवातीला नाना मी सुरुवात करतो की सध्या या चांदवड आणि देवळा या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी मला फिरताना दिसतात, अगदी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जातात. मग ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती जातात त्यावेळेस या दोनही तालुक्यातील शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती काय आहे आणि या दृष्टिकोनातून आपलं भविष्यातील व्हिजन काय आहे?
मी गेल्या एक वर्षापासून साधारणतः प्रवास करतो. म्हणजे सातत्यानं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असल्यानंतर माझं सातत्य हे मी शेतकरी कुटुंबातलं असल्यामुळे माझं शेतकऱ्यांप्रती संपूर्ण जाणीव आहे. आता गेल्या एक वर्षापासून संपूर्ण प्रवास करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांप्रश्नी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा सिंचनाचा प्रश्न असेल, त्यांच्या शिवार बांध्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की त्यांच्या घरापर्यंत जायला रस्ते, निवाडी वस्त्यांपर्यंत जायला रस्त्यांचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर शेतमालाचे प्रश्न असतील, पीक विमाचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांबाबत त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि माझ्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा केली की नाना, हे आमचे प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आपण सक्षम आहात, तर तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे.
आपण बघू शकतो की नानांनी प्रत्यक्ष शेताच्या बांधावरती जाऊन आलेला अनुभव आपल्याला सांगितला. नाना, पाठीमागील काही काळामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी काही परसबागाचं बियाण्यांचं वाटप केलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल?
तर नक्कीच काय आपण काही ना काहीतरी शेतकऱ्यांप्रती केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, या सातत्यानं मी देवळा तालुक्यात काम करत असताना जे प्रश्न आहेत ते मी सातत्यानं सोडवत असतो.
आणि आता चांदवड तालुक्यामध्ये जेव्हा मी प्रवास केला त्यावेळेस मी संपूर्ण परिसरामध्ये एक पारस बघा बघा इथे या ठिकाणी या अशा पद्धतीचं मी साधारणतः बियाण्याचं मी पूर्ण याच्यात वाटप केलेलं आहे. आणि त्याच्यातनं जे हेतू एकच की आपण जे फळं आपण भाजीपाला घेतो, औषधं फवारणी मारली जाते, त्याच्यातनं ते दुष्परिणाम होतात आणि मग ह्याच्या माध्यमातून काहीतरी आपल्याला शेतकऱ्यांना दिलं किंवा घराच्या परसबागेत जरी त्या ठिकाणी ते केलं तर त्यातून घरगुती भाजीपाला आपल्याला मिळू शकतो. एक प्रामाणिकपणे असा हेतू होता. बाकी आणि असं पण मी अनेक प्रश्न जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्न होतात, आता परवा दिवशी मी वडनेर भैरव भागामध्ये गेलो होतो, विजेचा एका ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न होता. तात्काळ त्यांनी मला सांगितलं, मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला, एका दिवसात त्यांनी तो ट्रान्सफॉर्मर तिथे उपलब्ध करून दिला. म्हणजे मी राजकारणापेक्षा समाजकारण करणारा कार्यकर्ता आहे.
आपण बघू शकतो की शेतकऱ्याच्या प्रती असणारी आस्था आणि शेतकऱ्याच्या प्रती असणारी बांधिलकी नाना या दोन्ही मतदारसंघामध्ये सातत्याने जपताना दिसत आहेत. त्यांनी परसबागेच्या बियाण्यांच्या बाबतीतील उद्देश देखील आपल्याला सांगितलेला आहे की हा उद्देश किती महत्वाचा होता. नाना, कुठलीही पंचवार्षिक निवडणूक आली, गेल्या 10 वर्षांची असेल, 20 वर्षांची असेल, सातत्याने या मतदारसंघामध्ये गाजल्या जातो तो पाण्याचा प्रश्न. आपण नवीन चेहरा म्हणून या दोन्ही मतदारसंघामध्ये फिरतायत, उमेदवारीसाठी इच्छुक आहात. ज्यावेळेस आपण जनसामान्यांमध्ये जाता त्यावेळेस या पाणी प्रश्नाबद्दल लोक आपल्याला काय सांगतात आणि त्याबद्दल आपलं व्हिजन काय?
खरं तर पाणी प्रश्न हा ज्वलंत असा प्रश्न आहे. पूर्वी आदरणीय बाबा सांगायचे की भविष्यामध्ये पाण्यासाठी रक्ताचं पाट वाहतील. माझं तर स्वतःचं मत असं आहे, पाण्याच्या प्रश्नावरती राजकारणच करायला नको.
बरोबर.
सर्वांनी राजकारणापलीकडे जाऊन, राजकारण हे मतदानापासून, मतदान संपल्यानंतर ते संपलं पाहिजे, सुरूपासून संपलं पाहिजे मतदान होईपर्यंत. त्याच्यानंतर राजकारणामध्ये राजकीय व्यक्तींनी एकत्र येऊन विकासासाठी राजकारणापलीकडे त्या ठिकाणी ते प्रश्न हातात घ्यायला पाहिजेत. आपला जो चांदवड देवळा मतदारसंघ आहे हा संपूर्ण शेतकरी वर्ग या ठिकाणी आहे, कुठलीही इंडस्ट्री नाही, औद्योगिक वसाहत नाही. मग शेतकरी मूळ शेतकऱ्याला काय पाहिजे असतं? पाणी, वीज आणि त्यांच्या घरापर्यंत जायला रस्ता, त्याला काही नको असतं. आणि पाणी प्रश्न याच्यावरती सर्वांनी एकत्र येऊन केलाच. मी कोणावर टीका नाही करणार, मी आता तो स्वभाव पण नाही कोणावर टीका करायचा आहे. पण एक निश्चित सांगतो, मला जर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेने जर मला संधी दिली तर 288 मतदारसंघांमध्ये जर काम झालं नाही असं मी देवाचा चांदवड देवळा मतदारसंघामध्ये काम करून दाखवेल. पाण्याचे प्रश्न असो, विजेचे असो, सिंचनाचे प्रश्न असो, सर्व मी मार्गी लावेल, सगळ्यांना बरोबर घेऊन मार्गी लावेल. कारण प्रत्येक राजकीय व्यक्तीमागे त्याचं काहीतरी गुण असतात, त्याचे अनुभव असतात, त्यांना बरोबर घेऊन केलं राजकारण न करता तर निश्चितपणानं कुठलाही प्रश्न असो तो तात्काळ मार्गी लागत असतो.
आपण बघितलं असेल की पाणी प्रश्नाच्या बाबतीत नानांनी अतिशय स्पष्ट सांगितलं, पाणी हा काही राजकारणाचा विषय नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर आपण या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं तर हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. नानांनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून सांगितलं की जर भविष्यात मला या मतदारसंघामध्ये मायबाप जनतेने संधी दिली तर सत्ताधारी असेल, विरोधक असेल, त्या सर्वांना एकत्र घेऊन हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपवण्यासाठी नाना निश्चित प्रकारे प्रयत्न करतील असं त्यांनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. नाना, या पाणी प्रश्नाच्या व्यतिरिक्त थोडासा प्रश्न आहे की सध्या आपल्या चांदवड असेल, देवळा असेल, दोन्ही मतदारसंघामध्ये खूप तरुण सुशिक्षित आहे, अगदी चांगल्या पद्धतीचं चांगलं एज्युकेशन त्या मुलांनी घेतलेलं आहे. पर्यायाने त्या तुलनेने नोकरी उपलब्ध होताना आपल्याला दिसत नाही. तर या दृष्टिकोनातून रोजगार मिळण्यासाठी आता अलीकडेच आपण रोजगार मेळावा घेतला, कदाचित तो त्याला जोडून आलेला प्रश्न असावा, परंतु या रोजगाराच्या संधीसाठी सध्याची स्थिती काय आहे आणि आपलं त्या संदर्भातील विजन काय?
कालच त्या ठिकाणी चांदवड येथे महारोजगार मेळावा आपण आयोजित केला होता. <clears throat> त्या ठिकाणी 55 पेक्षा नामांकित कंपन्या, जास्त कंपन्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि जवळजवळ 2500 विद्यार्थ्यांनी म्हणजे साधारणतः बेरोजगारांनी त्या ठिकाणी नोंदणी केली. आणि नोंदणी केल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांदवड देवळा भागामध्ये एवढा मोठा बेरोजगार आहे हे माझ्या लगेच लक्षात आलं. संध्याकाळी जेव्हा मी अपडेट घेतलं की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तरुण बेरोजगार होते, त्या ठिकाणी जवळजवळ 1400 1358 बेरोजगारांना नियुक्तीपत्र दिलं.
अरे,
हे 1358 बेरोजगारांना त्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं आणि आज त्यांना रोजगार उद्यापासून मिळणार आहे. आणि ह्या महारोजगाराच्या माध्यमातून मी ठरवलं, त्यादिवशी कालच सांगितलं की मी दरवर्षी ह्या महारोजगार मेळाव्याचं त्या ठिकाणी आयोजन करणार आहे. आणि जर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपल्या भागामध्ये एखादी औद्योगिक वसाहत जर आपण तयार करू शकलो, हायवे आपण त्या ठिकाणी चांदवड आपल्या मतदारसंघातून हायवे जातोय, त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि एखादी इंडस्ट्री औद्योगिक वसाहत झाली, एक एज्युकेशन हब तयार झालं, तर निश्चितपणानं याला एक चांगलं स्वरूप तयार होऊ शकतं चांदवड देवळा मतदारसंघाच्या आणि दोघांच्या मतदारसंघातनं हायवे गेलेला आहे. याचा फायदा कनेक्टिव्हिटीसाठी, मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी, औद्योगिक वसाहत आणि पाण्याचा प्रश्नाबरोबर जे औद्योगिक वसाहतीला पाणी लागतं, हे दोन्ही प्रश्न एकमेकांवरती डिपेंड आहेत. ते जर झालं तर हा पण प्रश्न लगेच मार्गी लागणार आहे. त्याच्यामुळे माझा त्याच्यावरती भर राहणार आहे. दुसरं, शेतीबरोबर त्या ठिकाणी शेतीला पूरक व्यवसाय, जसं पश्चिम maharashtra मध्ये आपण बघितलं, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगरपासून पुढे जर गेलो आपण साधारणतः त्या भागामध्ये तिथले शेतकरी एकदम चांगल्या आर्थिक परिस्थितीमध्ये वावरतात. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला जोडधंदा आहे आणि तो जोडधंद्याच्या माध्यमातून त्याला जे पैसे मिळतात त्याच्यातनं पूर्ण आठवड्याचा किराणा असेल, शेतीतली रोजंदारीची मजुरी लागते ती असेल, ह्या संपूर्ण त्याच्यावरती त्याचं भागतं. माझा मनोदय असाच आहे की आपल्या परिसरामध्ये शेतीला जोडधंदा व्यवसाय, कुक्कुटपालन असेल, दूध व्यवसाय असेल, या ठिकाणी पश्चिम maharashtra मध्ये दूध डेऱ्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. दुधापासून बाय प्रॉडक्ट पनीर असेल, श्रीखंड असेल, अनेक दुधाची पावडर असेल, या बाबतीमध्ये निश्चितपणानं माझ्याकडे एक विजन आहे. आजपर्यंत मी कायम राजकारण करत असताना समाजकारण आणि व्यावसायिक पण आहे चांगल्या दृष्टिकोनात, त्याच्यामुळे निश्चितपणानं याच्यामध्ये शेतकऱ्यांप्रती मला करायची भावना आहे, फक्त ती संधी मिळायला पाहिजे.
आपण बघू शकतो की रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून नानांनी सांगितलं की कालच चांदवड या ठिकाणी झालेल्या रोजगार मेळाव्यामध्ये साधारणतः 1300 ते 1400 विद्यार्थ्यांना किंवा बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकरीचे प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. म्हणजे खरं तर ही आपल्या दोनही तालुक्यांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की कुठंतरी शिक्षण घेऊन समोर आलेली ही तरुण पिढी नोकरीला व्यवसायाला लागते, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि नानांनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा प्रतिवर्षी नाना अशा स्वरूपाचे महारोजगार मेळावे या दोनही तालुक्यांमध्ये घेणार आहेत, ज्या मेळाव्यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. आणि नानांनी एक या रोजगार मेळाव्याला जोडून दुसरी एक गोष्ट सांगितली की शेतीवरती अवलंबून न राहता शेतकऱ्यांना जर इतर जे काही उद्योग व्यवसाय आहेत त्या माध्यमातून जर शेतकऱ्यांनी प्रगती केली, ते जर उपलब्ध झाले तर ते देखील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आशावादी ठरतील. अजून नानांनी एक मुद्दा सांगितला की MIDCच्या संदर्भातला, की जर पाणी आलं तर MIDC, या दोनही गोष्टी एकमेकांवरती आधारित आहे आणि MIDC साठी आपल्याकडे पूरक पोषक वातावरण निश्चित प्रकारे केलं जाऊ शकतं, असं नानांच्या सर्वेच्या माध्यमातून असेल, हायवेच्या माध्यमातून नानांच्या ते निदर्शनास आलं आणि नानांनी ते या ठिकाणी बोलून दाखवले.
नाना, याच्या व्यतिरिक्त माझा आपल्याला थोडासा एक प्रश्न आहे की आपला जो चांदवड असेल, देवळा तालुका असेल, तो अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे आणि एवढं निसर्गाचं सौंदर्य लाभलेलं असताना सुद्धा काही दृष्टीने पर्यटनाचा अभाव आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये दिसून येतो. या दृष्टिकोनातून पर्यटनाची सद्यस्थिती काय आहे आणि आपलं या संदर्भातील भविष्यातील विजन?
आपला जो चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ आहे हा पर्वतरांगांनी डोंगराने नटलेला बघितला असेल आपण. याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा विषय असा आहे की आपण इच्छामणी गणपती असेल, शनी महाराजचं मंदिर असेल, रेणुका माताचं मंदिर असेल, चंद्रेश्वर महाराजांचं वरती मंदिर आहे.
मंदिर
आपण जर तिथे रोपवे केला तर तिथे पर्यटकांना आपण ते आकर्षित करू शकतो. राजमाता अहिल्याबाई
होळकर.
होळकरांचं त्या ठिकाणी रंगमहाल जो आहे तिथं जर आपण त्याची जतन केली व्यवस्थित, चांगला नावारूपाला त्या ठिकाणी व्यवस्थित जतन करून त्या ठिकाणी आपण त्याला स्वरूप चांगलं दिलं, पर्यटनाचं स्वरूप दिलं तर महाराष्ट्रातील विविध भागातील लोक त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्या रंगमहाला बघण्यासाठी येऊ शकतात. आणि चांदवडचं ते एक वैभव आहे. राजमाता अहिल्याबाईंचं होळकरांचं ते रंगमहाल उपराजधानी होती, ते एक वैभव आहे, त्याच्याकडे निश्चित दुर्लक्ष झालेलं आहे. तर निश्चितपणानं त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी करू शकतो. रायगड किल्ला असेल, धोडप किल्ला असेल, हट्टी त्या ठिकाणी पर्यटन ठिकाणी त्या ठिकाणी आपण चांगलं पर्यटन केंद्र करू शकतो. आमच्याकडे देवळाला एक वाजगाव या ठिकाणी एक कृषी पर्यटन केंद्र आहे, एकदम चांगलं आपण देवरे बंधूंनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि करण्यासारखं खूप आहे, पण ते विजन आहे त्याला संधी मिळायला पाहिजे, एवढंच आहे फक्त.
आपण बघू शकतो की नानांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं, त्यामध्ये चंद्रेश्वर महाराज मंदिर असेल, त्यानंतर रेणुका मातेचं मंदिर असेल, इच्छामणी गणेश मंदिर असेल, या ठिकाणी जर रोपवे झाला तर महाराष्ट्रातील नव्हे देशभरातील पर्यटक या ठिकाणी आकर्षक होतील. त्याचबरोबर नानांनी अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितला की राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची उपराजधानी असणारे हे चांदवड शहर, तेथील असणारा रंगमहाल असेल, या वास्तूचं जतन व्हावं, जेणेकरून भविष्यामध्ये देशभरातील पर्यटक या रंगमहालाचं कामकाज, या वास्तूचं कामकाज पाहण्यासाठी, या वास्तूचा इतिहास जाणून घेण्यासाठी चांदवडमध्ये येतील. नाना, याच्या व्यतिरिक्त माझा थोडासा आपल्याला वेगळा प्रश्न आहे की आपली जी महाराष्ट्र आहे संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्राला सांस्कृतिक आणि सामाजिक खूप मोठा वारसा लाभलेला आहे. आपण गेल्या वर्षभराच्या काळामध्ये मी आपल्याला सातत्यानं बघतोय की आपण अलीकडे झालेल्या गणेशोत्सवामध्ये असंख्य गणेश मंडळांना भेटी दिल्या. अगदी ते गणेश मंडळ छोटं असेल किंवा मोठं असेल, आपण आवर्जून त्या ठिकाणी भेट दिली, त्या गणेश मंडळांना आवश्यक असणाऱ्या वस्तू उपलब्ध करून दिल्या आणि काही प्रमाणामध्ये त्या गणेश मंडळांना आपण आर्थिक मदत सुद्धा केली. तर एकंदरीत ही मदत करत असताना, या मंडळांना भेटी देत असताना आपल्या मनातील नेमकी भावना कोणती होती ती सर्वांनाच या ठिकाणी जाणून घ्यायला आवडेल.
मी जो घडलेलो आहे मी 12-13 वर्ष असताना मी एका गणेश मंडळाचा अध्यक्ष होतो आणि मग गणेश मंडळाचा अध्यक्ष असताना त्याच्या मंडळात एक विद्यार्थी दशेमध्ये असताना त्याच्या अडचणी काय असतात, तो त्या कुठल्या तो कार्यकर्ता गणेश मंडळ गणेश भक्त जो आहे तो कुठल्या अडचणीतून जातो. मी आता आज ज्या परिस्थितीमध्ये आहे मी त्या गणेश भक्तांना त्या परिस्थितीत बघतो, लहानपणाच्या परिस्थितीत बघतो. आणि मग आपली hindu संस्कृती आहे, लोकमान्य टिळकांनी आपली श्री गणेशाची स्थापना करायला सुरुवात केली आणि मला निश्चितपणानं त्या ठिकाणी गेल्या वर्षी दुष्काळजन्य परिस्थिती होती, त्याच्यामुळे शेतीमधून उत्पन्न झालं नाही. आणि मग अशा वेळेस तरुणांना आपली संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी मदत करणं, मला स्वतःला आनंद भेटतो या गोष्टीपासून कोणाला मदत करायला. मी कायम सांगतो, जो माझ्याकडे येतो तो कधी खाली हात आतापर्यंत गेलेला नाही, जात नाही. माझ्याकडे निश्चितपणे त्या मंडळात गणेश भक्तांनी माझ्याकडे मदत मागली आणि माझ्या समाधानासाठी मी त्या सगळ्यांना मदत करतो. आज पण आजच केली असं काही नाही, मी गेल्या विद्यार्थी दशेपासून असल्यापासून मी दरवर्षी त्या ठिकाणी मदत करत असतो. आता देवीचं नवरात्र उत्सव सुरू होते, मी मदत करत असतो आणि त्याच्यात मला समाधान भेटतं म्हणून मी काम करत असतो.
आपण बघितलं असेल की ही मदत करत असताना नानांनी सांगितले ही सर्व गोष्ट आत्मिक समाधानासाठी आहे, यामागे कसल्याही स्वरूपाचा राजकीय हेतू नाही. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव ही परंपरा, ही महाराष्ट्राची संस्कृती अबाधित टिकून राहावी यासाठी नाना या माध्यमातून प्रयत्न करताना दिसत आहे. नाना, याच्याशीच निगडीत प्रश्न आहे की गेला जो उन्हाळा झाला त्या उन्हाळ्यामध्ये खूप सारे तरुण मित्रमंडळ क्रिकेटच्या स्पर्धा भरवताना आपल्याला दिसले, दोन्ही तालुक्यांमध्ये दिसले. या प्रत्येक क्रिकेट मंडळाच्या बक्षिसाच्या यादीमध्ये आपलं नाव जाणीवपूर्वक सगळ्यांनाच बघायला मिळालं. हे क्रिकेटचे बक्षिसांचं वाटप करत असताना या पाठीमागील नक्की आपली भावना काय होती आणि उद्देश काय होता?
मी एक खेळाडू आहे, मी कबड्डी विद्यापीठ झालेलो आहे, कुस्तीला पण विद्यापीठ खेळ विद्यार्थी दिशेमध्ये असताना, कॉलेजला असताना. आणि मी खेळाडू असल्यामुळे मी खेळाडूच्या भावना आजपर्यंत मी अनेक विद्यार्थी असे आहेत, कोणाला शूज घेऊन दिले असतील, कोणाला निकॅप घेऊन दिले असतील, जो आला असेल खेळाडू असेल, कोणाला ट्रॅक घेऊन दिले आहे, सकाळी मॉर्निंगला ट्रॅक असतात ते, मी कायम मदतीला करणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे अनेक त्या पद्धतीनं जे माझ्याकडे विविध गावातले तरुण कार्यकर्ते येतात, नाना आम्हाला स्पर्धा भरायची, बरं त्यांना जर ते खेळाच्या याच्याने नाविन्यपूर्ण त्या ठिकाणी ते खेळ खेळत असतील तर त्यांना मदत केली पाहिजे. मग त्यांनी काय उगाच मग काही चहाच्या टपरीवरती बसून चौकामध्ये गप्पा मारण्यापेक्षा, रिकामे व्हॉट्सअप फेसबुक करण्यापेक्षा त्या ठिकाणी ग्राउंडवरती गेले, खेळले, शरीर सुदृढ राहतं, विचार चांगले असतात, त्यांना ते प्रोत्साहन केलं पाहिजे ना. आणि त्याच्यातनं एखादा खेळाडू चांगला, क्रिकेटमधून एखादा खेळाडू चांगला गवसला, तो जिल्हा क्रिकेट असोसिएशनला खेळू शकतो, जिल्ह्यावर खेळू शकतो.
मुंबईला खेळू शकतो. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये आज सिटीमध्ये क्रिकेटचं जे वेळ आहे ते नेटमध्ये खेळलं जातं. ग्रामीण भागातल्या ज्या तरुणांना आहे, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी समाजकारणांनी जर हातभार केला नाही, मदत केली नाही, त्यांना क्रिकेट साहित्य दिले नाही, तर मग याला समाजकारण करून काय करणार? आपलं जनतेच्या आपल्याकडनं अपेक्षा असतात, आपण ते केलं पाहिजे असतं. आणि ते मी तेच करतोय आणि त्याच्यापासून मला आनंद, मी एक खेळाडू म्हणून मदत करतो, माझं स्पोर्टमन म्हणून, बाकी काय विषय नाही त्याच्यामध्ये काय.
आपण बघू शकतो की एक खेळाडू या गोष्टीचा वारसा नानांना शैक्षणिक काळामध्ये लाभलाय आणि तो वारसा जपण्यासाठी नानांनी सांगितलं की यामागे कसलाही राजकीय हेतू नाही, परंतु खेळाडू जपल्या जावेत. भविष्यात या माध्यमातून अनेक खेळाडू या दोन्ही तालुक्यातून देश पातळीवरती, राज्य पातळीवरती खेळताना दिसो, हीच प्रामाणिक भावना या ठिकाणी नानांनी आपल्याला बोलून दाखवलेली आहे. नाना, आपण समाजामध्ये वावरत असताना आपण नाशिक शहरामध्ये बऱ्याच काळामध्ये कामकाज केलं, जिल्हाध्यक्ष असताना आपण फिरलात, लोकांपर्यंत पोहोचलात, लोकांच्या समस्या जाणून घेताना सर्वांनीच पाहिलं. परंतु प्रामुख्याने आपल्या चांदवड आणि देवळा तालुक्यामध्ये आरोग्याची समस्या वारंवार समोर येताना दिसते. मग ते डॉक्टरांचे प्रश्न असेल, त्यानंतर दवाखान्याचे प्रश्न असेल, या संदर्भामध्ये आपण लोकांमध्ये फिरत असताना लोक कशा स्वरूपाच्या समस्या आरोग्याच्या बाबतीत आपल्याकडे मांडतात आणि आपण भविष्यात त्या दृष्टिकोनातून काय विजन ठेवता?
निश्चितपणानं या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जे डॉक्टर असतात ते यायला थोडंसं काळजी हे घेत नाही, काय नकार देतात थोडंसं, किंवा त्यांची राहायची व्यवस्था, जाण्याचं.
नकार देतात.
पण या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ही व्यवस्थेपासून आपल्याला निश्चितपणे त्यांच्यावरती थोडं अंकुश ठेवावं लागणार आहे. तर सर्वसामान्य गोरगरीब जे नागरिक असतात त्यांना त्या ठिकाणी शासकीय दवाखान्याशिवाय पर्याय नसतो आर्थिक परिस्थितीमुळे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण, माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला अद्ययावत PSC असतील, उपकेंद्र असतील, RH असतील, एक अद्ययावत त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आणि मी आमचा देवळा RH बघितलं असेल तर आमच्या शेजारीच देवळा RH आहे. सातत्यानं आमचं त्या ठिकाणी लक्ष असतं, जाणं येणं असतं. तर एकदम चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आपण त्या RH कडनं आपण काम आहे, स्वच्छता खूप असते, तिथला परिसर एकदम चांगला आहे, डॉक्टर चांगले आहे. आणि त्याच पद्धतीनं चांदवडमध्ये सुद्धा माझं एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी RH मध्ये माझं वर्किंग चालू आहे. 2-3 वेळा मी त्या ठिकाणी व्हिजिट केल्यात. ज्या ज्या उणीवा आहेत त्या ठिकाणी, त्या उणीवा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दूर करण्याचा प्रयत्न करणार.
आपण बघू शकतो की वारंवार उपकेंद्रांना, रुग्णालयांना भेटी देत असताना जाणवणाऱ्या उणीवा नाना त्या ठिकाणी सांगतायत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. नाना, या मुलाखतीमधला अत्यंत महत्वाचा प्रश्न, हा प्रश्न या दोनही मतदारसंघातल्या अगदी शेवटच्या मतदारापासून माझ्यासारख्याला पडलेला प्रश्न की होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक मान्य श्री केदारनाना आहेर लढविणार का? लढविणार तर कोणत्या पक्षाकडून लढविणार?
<laughs> मी 2024ची विधानसभेची निवडणूक नक्कीच लढवणार आहे. ती लढवणार आहे ती भारतीय जनता पार्टीकडनं लढवणार आहे. मी भारतीय जनता पार्टीकडनं त्या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे.
आपण बघू शकतो की नानाने सांगितलं, परंतु नाना या संदर्भातील निर्णय कशा स्तरावरती घेतले जातात? आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे जे काही उमेदवारीचे निर्णय आहेत ते कशा स्तरावरती घेतले जातात?
ते वरिष्ठ स्तरावरती त्या ठिकाणी निर्णय होत असतो. आमचं पार्लमेंट बोर्ड असतं, ते पार्लमेंट बोर्ड निर्णय घेत असतं.
मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही पॉझिटिव्ह वाटतं वातावरण?
नाही, निश्चितपणानं मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. मागच्या गेल्या वर्षभरापर्यंत मी सांगतात 3.5 वर्ष त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. मी पक्षाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी पक्षवाढीसाठी असेल, राजकीय स्ट्रॅटेजिक असेल, सर्वात जास्त सरपंच माझ्या कार्यकाळात निवडण्यासाठी मी प्रयत्नशील होतो. सर्वात जास्त नगरसेवक नाशिक जिल्ह्यामध्ये निवडण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि दिलेली पक्षाने जबाबदारी मी प्रामाणिकपणे आतापर्यंत पार पाडली. निश्चितपणानं पक्ष माझा विचार करेल असं मला आश्वासित वाटतं.
आपण बघू शकतो की अतिशय आश्वासक रित्या नाना या ठिकाणी सांगतायत की हे सर्व निर्णय जरी वरिष्ठ पातळीवरती होत असले तरी माझ्या कामाचा आढावा घेऊन कुठेतरी पक्ष मला या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून ही निवडणूक लढवण्यासाठी संधी देईल. नाना, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की गेल्या 10 वर्षापासून आपलेच बंधू मान्य श्री डॉक्टर राहुल दौलतराव आहेर हे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, ते आपले बंधू आहेत. मग कदाचित या दोन बंधूंमध्ये समन्वय साधला जाईल का आणि आपल्याला ही संधी मिळेल का विधानसभेची?
निश्चितच याच्यामध्ये 2014 2019ला दोन वेळा मी या निवडणुकीसाठी इच्छुक होतो. कौटुंबिक कारणामुळे मी 2014ला थांबलो. 19ला वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितल्यामुळे पण त्या ठिकाणी मी माझ्या आकांक्षाला मोड घातला. 2024ला आता माझी तीव्र इच्छा आहे. त्या ठिकाणी राहुल दादासाठी मी दोन वेळा थांबलेलो आहे. माझा भाऊ माझ्यावर अन्याय करणार नाही.
आणि भारतीय जनता पार्टी पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय करणार नाही. माझा भाऊ माझ्या पाठीशी उभा राहील अशी मला ठाम खात्री वाटते आणि पक्ष पण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं मला खात्री वाटते.
आपण बघू शकतो की नानांनी सांगितलेलं आहे की त्यांचे बंधू देखील त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहतील आणि येणाऱ्या विधानसभेसाठी नानांना सहकार्य करतील. नाना, या आपल्या कला आविष्कार युट्यूब चॅनलच्या वतीने आपण जे काही सर्व मतदार आहेत आपल्या दोन्ही तालुक्यांमधले, या मतदारांना काय संदेश द्याल?
निश्चितपणानं मी या ठिकाणी 2024ला मला चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ मायबाप जनतेने जर संधी दिली, मी अनेक संस्थांमध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. मी 22व्या वर्षी देवळा ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून काम केलं. जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा परिषद कृषी पशुधन सभापती असेल, जिल्हा बँकेत चेअरमन असेल, अनेक मार्केट कमिटी सभापती असेल, अनेक संस्थांमध्ये ठिकाणी काम केलं. मला चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला, तरुणांना, सगळ्यांना मला आवाहन करतो चॅनलच्या माध्यमातून की निश्चितपणानं जर मला 2024ला या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करायला संधी मिळाली तर मी शेतकऱ्यांप्रश्नी पाण्याचे, विजेचे, आरोग्याचे, रस्त्यांचे जे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे मी तुमचा एक सेवक म्हणून काम करेल. आणि 288 मतदारसंघांमध्ये चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ एक नक्कीच उमटून दिसेल, एक नवीन विजन घेऊन अशा पद्धतीचं मी काम करेल, एवढंच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना नम्रपणे मी आवाहन करतो.
आपण बघू शकतलं असेल की नानांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भविष्यातील विजन डोळ्यासमोर ठेवूनच नाना या विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी करतायत. त्या दृष्टिकोनातून नानांनी आपल्याशी संवाद देखील साधलेला आहे. नाना, आम्ही व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमांतर्गत बऱ्याच मान्यवर नेत्यांसोबत संवाद साधला. आपण आमच्या या उपक्रमाबद्दल काय दोन शब्द सांगाल?
कला आविष्कार यूट्यूब चॅनल माध्यमातून तुमचं निपक्षपणे तुम्ही या ठिकाणी तुमची बाजू मांडतायत, आमचं ऐकून घेतायत आणि निश्चितपणानं या तुमचा जो कार्यक्रम आहे, सुप्त कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे, आमच्या सरकारला बोलायला एक व्यासपीठ त्या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून देत आहेत. नक्कीच तुम्हाला तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी कला आविष्कार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी पुन्हा पुन्हा आपण या ठिकाणी भेटणार आहोत, जेणेकरून आपल्या या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातल्या अनेक अडचणी असतील, समस्या असतील, त्याच्यावर उपाय असतील, हे आपण विचारांची देवाणघेवाण करून त्या ठिकाणी आपण नक्कीच चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ आपण एक चांगला मतदारसंघ बनवूया, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आपण बघू शकतो की नानांनी सांगितलं की आपल्या या कलाविष्कार या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नाना वारंवार आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीतले अपडेट आपण नानांकडून देखील जाणून घेणार आहोत. नानांनी सर्वांना आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती केली आहे. आपण सर्व कराल, जेणेकरून नानांचे विचार आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आपण नानांसोबत पुन्हा भेटणार आहोत, परंतु आपली ती भेट असेल ती थेट विधानसभेच्या आखाड्यातून असेल. तोपर्यंत नानांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल नाना आपले आभार. याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.